सह्याद्री साखर कारखान्याच्या रणधुमाळीत अंतिम सामना रंगायला फक्त काही दिवस शिल्लक आहेत. 5 एप्रिल 2025 रोजी सभासद आपला कौल ठरवणार आहेत. अनुभवाच्या स्थैर्याला पसंती देणार की नव्या दमाच्या नेतृत्वाला संधी देणार? ही लढत आहे दोन दिग्गज नेत्यांमध्ये, विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील आणि तरुण आमदार मनोज घोरपडे यांच्यामध्ये. एकीकडे आहेत विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील, सहकार क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले आणि सह्याद्रीच्या स्थैर्यात मोलाचा वाटा उचललेले. त्यांनी गेल्या काही वर्षात सह्याद्री साखर कारखान्याला मजबूत आर्थिक आधार दिला आहे. सभासदांना योग्य दर, वेळेवर ऊस बिल आणि पारदर्शक कामकाज हे त्यांच्या नेतृत्वाचे ठळक मुद्दे आहेत. बाळासाहेब पाटील यांच्या समर्थकांचा ठाम विश्वास आहे की अनुभवाचं वजन आणि स्थैर्यच सह्याद्रीला पुढे नेईल. त्यांच्या मते अनुभवी नेतृत्वाखालील शिस्तबद्ध कारभारामुळेच सह्याद्रीने यशाचा आलेख उंचवला आहे. तर दुसरीकडे मैदानात आहेत कराड उत्तरचे तरुण आणि ऊर्जावान आमदार मनोज घोरपडे. नव्या विचारांनी आणि नव्या आश्वासनांनी सभासदांच्या मनात आशा निर्माण करणारे. त्यांच्या मते सह्याद्रीला आता नव्या पद्धतीची गरज आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, शेतकऱ्यांना अधिक फायदेशीर दर आणि व्यवस्थापनात पारदर्शकता याची वेळ आली आहे. आमदार मनोज घोरपडे यांच्या समर्थकांचा ठाम विश्वास आहे की परिवर्तनाशिवाय प्रगती नाही. त्यांच्या मते सह्याद्रीला नवीन दिशा आणि नव्या संधीसाठी सक्षम नेतृत्वाची आवश्यकता आहे. ही लढत सोपी नाही. एका बाजूला अनुभव तर दुसऱ्या बाजूला परिवर्तनाची लाट आहे. सभासद कोणाच्या बाजूने कौल देणार? अनुभवी नेतृत्वाच्या स्थैर्याला पसंती मिळेल की नव्या विचारांची लाट सभासदांना आकर्षित करेल? सह्याद्रीच्या वाटचालीत हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा आहे. 5 एप्रिल रोजी सभासद आपल्या मताचा हक्क बजावतील आणि 6 एप्रिलला निकाल स्पष्ट होईल. निकाल कोणाच्या बाजूने लागणार? स्थैर्य आणि अनुभव की नव्या विचारांची क्रांती? सभासदांनी घेतलेला हा निर्णय केवळ एका व्यक्तीचा विजय किंवा पराभव ठरणार नाही, तर हा निर्णय सह्याद्रीच्या भविष्यासाठी एक नवा अध्याय लिहिणार आहे.